The Daily Update News.
यवतमाळमधील गव्हर्नमेंट शाळेत पंचावन्न वर्षांनंतर पुन्हा भरला वर्ग. आयुष्य कितीही पुढे गेले तरी माणूस आपलं बालपण आणि शाळेतील आठवणी कधीच विसरत नाही. यवतमाळच्या जिल्हा परिषद गव्हर्नमेंट शाळेतील एकोणावीसशे एकाहत्तरच्या हायर मॅट्रिकच्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल पंचावन्न वर्षांनी पुन्हा एकत्र येत हा अनुभव घेतला. संसारात रमलेले आणि विविध क्षेत्रात कार्यरत असलेले पंचवीसहून अधिक विद्यार्थी पुन्हा शाळेच्या बाकेवर बसले आणि त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आलेले हे माजी विद्यार्थी मुंबई, पुणे, नागपूरसह अगदी अमेरिकेहूनही आले होते. त्यांनी खांद्यावर बॅग लटकवून शाळेच्या प्रत्येक भागात, वर्गात, मैदानात आणि शिक्षकांच्या खोलीत जाऊन जुन्या आठवणी जागवल्या. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा सत्कार केला आणि शाळेला बावन्न हजार रुपयांचा अत्याधुनिक स्पीकर सेट भेट दिला. शाळेचे मुख्याध्यापक साहेबराव पवार यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. या प्रसंगी सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर केशव भांडारकर यांनी श्रीमंतीपेक्षा श्रीमंत विचार महत्त्वाचे असा संदेश दिला. या खास दिवसासाठी विद्यार्थ्यांनी पिवळ्या रंगाचे टी शर्ट आणि लाल रंगाच्या टोप्या घातल्या होत्या. शिक्षणाधिकारी पोपेश्वर उर्फ पप्पू पाटील भोयर यांनी या माजी विद्यार्थ्यांचा वर्ग घेतला. पंचावन्न वर्षानंतर त्याच बाकावर बसल्यावर अनेकांचे डोळे भरून आले आणि त्यांनी आपल्या आयुष्याचे अनुभव सांगितले. शाळेचे मुख्याध्यापक साहेबराव पवार यांनी सर्वांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.